नमस्कार. दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम सुरू असतो आणि स्वतः आरोही दहीहंडी फोडणार असते. इकडे अक्षय त्याचं काम करत असतो. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो आणि म्हणतो, अहो साहेब, अहो तुमची मुलगी दहीहंडी फोडणार आहे, अहो ती स्वतः कृष्ण बनून आली आहे. हे ऐकताच अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते आणि अक्षय धावत धावत बाहेर येत असतो. तर इकडे आरोही दहीहंडी फोडण्यासाठी थरांवर चढत असते आणि तेवढ्यात मात्र तिचा पाय सटकतो आणि तेवढ्यात रमा मोठ्याने ओरडते, आरोही. आणि आरोहीच्या तोंडून मात्र आई हा शब्द निघालेला असतो. शेवटी आरोहीला जाऊन अक्षयने पकडलेलं असतं आणि तेवढ्यात तिथे रमासुद्धा येते आणि रमा मोठ्याने बोलते, आरोही तू असं कसं काय वागू शकतेस, तुला कळतंय का, तू अशी कशी काय चढू शकतेस वरती? आरोही, आपण आपल्या आई वडिलांना विचारल्याशिवाय अशी कामं करायची नाहीत, एवढं सुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, हे बघा आर के मॅडम, मी तुमच्या इथे काम करतो याचा अर्थ तुम्ही माझ्या मुलीवरती आवाज चढवावा असं होत नाही. माझ्या मुलीला समजवण्यासाठी तिचा हा बाप जिवंत आहे आणि तो काहीही करू शकतो, त्यामुळे तुम्हाला काहीच बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सर्वांना बसलेला असतो. काय बोलावं तेच कळत नसतं. तेवढ्यात मात्र साईचं लक्ष अक्षयकडे गेलेलं असतं आणि तो मोठ्याने बोलतो, अक्षय तू? तेव्हा मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, म्हणजे म्हणजे साई तुम्ही काय बोलताय? त्यावेळेला साई बोलतो, हाच आहे रमाचा खरा नवरा अक्षय मुकादम, पण त्यांनी देवधर असं नाव का सांगितलंय? तेवढ्यात मात्र साई पुढे येतो आणि अक्षयला बोलतो, अक्षय अक्षय अरे तू इथे काम करतोस आणि तू मला सांगितलं नाहीस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, मला तुझ्याशी बोलायचं नाही आणि कोण आहेस कोण तू, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? एक गोष्ट लक्षात ठेवायची, उगाच माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही, तुझी नाटकं तुझ्या समोर ठेवायची, कळतंय का? तेव्हा मात्र खूपच राग रमाला येतो आणि रमा बोलते, बस झाला बस झालं, अहो तुमच्या मुलीला लागलंय की नाही हे तरी बघा ना. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, त्याची काळजी करू नका तुम्ही, त्याची काळजी मी स्वतः करेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी माझ्या मुलीजवळ यायचा प्रयत्न करायचा नाही हा. आणि अक्षय आरोहीचा हात धरतो आणि आरोहीला म्हणतो, आरोही आज तू जे काही वागलीस त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आरोही मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला आरोही म्हणते, बाबा प्लीज प्लीज मला दहीहंडी फोडायचीच आहे.
तेव्हा मात्र लगेच अक्षय बोलतो, दहीहंडी फोडायची आहे म्हणून तू स्वतःचा निर्णय स्वतः घेशील का? बाळा, हे करणं चुकीचं आहे. आता जर का तुला लागलं असतं तर? तेव्हा मात्र आरोही बोलते, बाबा खरंच सॉरी, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा मात्र साई बोलतो, अक्षय ही तुझी मुलगी आहे? त्यावेळेला रमा बोलते, हो ही आमची मुलगी आहे. तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, बस, ही माझी मुलगी आहे, बस झालं. आणि अक्षय आरोहीला घेतो आणि तिथून निघून जातो. इकडे अण्णाभाऊ कर्णिक रमाला म्हणतात, रमा हे सर्व काय आहे? रमा हे काय होऊन बसलं? तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना बाबा, माझ्या नशिबाचे खेळ आहेत ते. खरं सांगायचं तर देवाला मी अशी सुद्धा खुश बघवत नाहीये. तेव्हा मात्र साई बोलतो, एक मिनिट रमा, देवाला दोष देण्यापेक्षा स्वतःच्या मनाला विचारा तुम्हाला काय करायचं आहे ते. हे बघा रमा, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही, स्वतःला सुधारा रमा आणि स्वतःच्या मनाला सांगा की तुमचं अक्षयवरतीच प्रेम आहे, माझ्यावरती नाही. तुम्ही माझ्याशी लग्न करताय ते फक्त एक जबाबदारी म्हणून. तेव्हा मात्र रमा बोलते, प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका, कारण तुम्ही जो विचार करताय ना तो चुकीचा करताय, प्लीज असं नका वागू. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, बस झालं रमा, किती दिवस स्वतःला फसवणार आहात? रमा, फसवण्याची सुद्धा एक मर्यादा असते आणि तुम्ही जे काही करताय ना ते चुकीचं आहे रमा. प्लीज रमा प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र रमा बोलते, काय सावरायचं आहे त्यात? सावरण्यासारखं काही आहे का? आणि खरं सांगू का, मला तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता तर सगळंच संपलंय हे मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. रमा मोठ्याने बोलते, बस आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. तेवढ्यात मात्र अण्णाभाऊ कर्णिक बोलतात, रमा थांब. रमा, तुझ्या डोळ्यात तुझ्या मनात अजून सुद्धा मला अक्षयच दिसतोय, साईविषयी कुठेच प्रेम दिसत नाहीये रमा. तेव्हा लगे रमा बोलते, हो माझं फक्त आणि फक्त प्रेम अक्षयवरतीच आहे, बाकी कोणावरती नाही. आणि खरं सांगू का बाबा, ते प्रेम कधीही दुसऱ्या कोणावरती होऊ शकत नाही, कारण प्रेम तर फक्त एकदाच होतं ना. तेव्हा मात्र साईच्या पायाखालची जमीनच सरकते. साई स्वतःशीच बोलतो, रमा तुमचं जर का अक्षयवरती प्रेम आहे तर तुम्ही माझ्याशी लग्न करण्याचा निर्णय का घेताय? तेवढ्यात रमा बोलते, साई मला कळतंय तुम्हाला किती दुःख होतंय ते, पण प्लीज साई माझ्या वागण्याचा अर्थ वेगळा काढू नका.
साई, तुम्ही जर का माझ्या वागण्याचा अर्थ वेगळा काढला तर मला खरंच खूप वाईट वाटेल. तेव्हा मात्र साई बोलतो, बस झालं रमा, अहो तुमच्या बोलण्याचा अर्थ वेगळा काढायचा नाही, तुमच्याशी कसं बोलायचं हेच मला कळत नाही, का असं वागताय तुम्ही रमा? रमा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही वाटत, कारण मला एक गोष्ट कळून चुकली आहे की माझ्या मनात कितीही तो मनातला कोपरा खा अजूनसुद्धा त्यांच्यासाठी वाट बघत असला तरीसुद्धा त्यांनी त्यांच्या त्या मनातून मला साप बाहेर काढून टाकलंय. मला खरंच कळत नाहीये की मी काय करावं ते. पण मी एकच गोष्ट सांगेन, प्लीज साई, तुम्ही उगाचच वेगळा अर्थ काढू नका, तुम्ही प्लीज माझ्या बाजूने उभे राहा. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा सॉरी, पण मला तुमचं हे वागणं नाही पटत आहे. रमा, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच रमा बोलते, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. इकडे मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला आरोही म्हणत असते, बाबा बाबा अरे तू त्या ताईचा एवढा रागराग का करतोस, किती चांगली आहे ती ताई. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, आरोही बस हा, त्या ताईचं पुन्हा नाव घ्यायचं नाही आणि त्या ताईचं नाव घेतलेलं मला आवडत नाही हे माहिती आहे ना तुला, तरीसुद्धा तू असं का वागतेस? तेव्हा लगेच आरोही म्हणते, बाबा बाबा सॉरी, पण प्लीज बाबा तुम्ही असे ओरडू नका ना माझ्यावरती. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आरोही मी तुझ्यावरती ओरडत नाहीये, पण प्लीज बाळा समजून घे, असं नको वागूस. आरोही, तुला तुझ्या वडिलांना त्रास झालेला आवडतोय का? तेव्हा लगेच आरोही म्हणते, नाही बाबा, मला तुला त्रास झालेला अजिबात आवडत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मग तुला एकच गोष्ट मी सांगतो, त्या ताईपासून लांब राहा, बाकी काही करू नकोस. करशील बाळा माझ्यासाठी एवढं? तेव्हा लगेच आरोही म्हणते, नक्कीच करेन बाबा, नक्कीच करेन, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही बाबा, मी सगळं काही व्यवस्थित करेन, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि अक्षय आरोहीला जवळ घेतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.